सुट्टी मेकर आपलं पाय पहा. हो, तीन नंबर तासात फोक घेऊन उभा राहिलेला.
सुंदर अशा मैदानाचं आयोजन नियोजन केलं.
तीन गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला पहिला सेमी सुटला आणि पहिल्या सेमीत लढत चालू आहे. कोण होणार फायनल साठी पात्र? बाबाराजे केसरी भव्य आणि दिव्य असं लिमकरांचं मैदान आणि या मैदानातला पहिला सेमी पळतोय.
खाली बसा पोरा, खाली बसा तुम्ही, ऐका की
सुंदर अशा तीन गाड्यामध्ये लढत चालू आहे, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी मारली. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. बऱ्याच दिवसानंतर छकड्यात उभा राहिला. जवानीची आठवण झाली. जवानी सुद्धा काळ गाजवला आणि आता म्हातार वयात सुद्धा काळ गाजवतोय. असा हा एक या बैलगाडी क्षेत्रातला नामवंत जॉकी.
सेमी फायनल एक चा निकाल, निकाल आणि निकाल.
पब्लिक मागा घ्या, पब्लिक मागा घ्या पहिलं.
ऐका की क्वार्टर फायनलला उतरलेल्या गाडी सुद्धा बघा आणि फायनलला उतरलेली गाडी सुद्धा सांगा.
वळा दोन वळा.
सेमी फायनल एक चा निकाल, फायनल साठी तास क्रमांक चार मधून पळली गाडी.
सुटला सुटला या मैदानातला सेमी फायनल दोन सुटला आणि दोनचा रणसंग्राम चालू आला.
पोरा आहे
कोण होणार दुसऱ्या सेमी फायनलला पात्र? परंतु अतिशय सुंदर, ज्या ठिकाणी आता शब्दच नाही असा बैल पळतोय.
पोरं कशाला पुढे उभी केली ते कोणास ठाऊक.
अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व,
अरे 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 ड्रायव्हर बघा, ड्रायव्हर बघा, ए ड्रायव्हर बघा, बबलू चाचा गावलाय.
व्हिडिओ शूटिंगची मदत घ्या पंच खालीपासून. आणि एक चाई निकालावर ज्यांचं ऑब्जेक्शन आहे तेही क्लिअर करा. ओ या मागे, या मागे, या मागे सर्व या
ए चला तोंडवले, चला मागे, चला तोंडवले. डोळ्यानं बघितलं तरी परत या ठिकाणी केस शूटिंग मध्ये या ठिकाणी बघावं लागतंय. इतक्या उशीर डोळ्याने काय बघितलं मग? बबलू चाचा लागलंय का बघा पुढे जरा. दोन्ही ड्रायव्हर एका मला वाटतं गुंतलेले होते एकात एक.
घ्या सेमी फायनल तीन लावून घ्या. आणि सुटला या मैदानाचा सेमी फायनलचा फेरा क्रमांक तीन सुटला आणि तीन मध्ये लढत चालवली. आठ गाड्या आणि आठ गाड्यांचा हा रणसंग्राम. कोण होते तिसरा फायनलचा मानकरी? पलीकडे बलमा आणि लाडू, अलीकडे आणि बादल. अतिशय सुंदर.
अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
हे कोण सापडतंय का? नकाराव जीवा उदारू, मागे लक्ष द्या. एका गाडीकडे बघताय, मागून एक गाडी येते. हा दुसरा पण द्याचा लगेच.
क्वार्टर फायनलचा पण निकाल द्यायचा. जे स्पष्ट आहे ते स्पष्ट करा लगेच. जिथं गरज लागेल तिथं स्क्रीन बघा, ड्रोन बघा आणि मग निकाल द्या.
घ्या निकाल सांगा कारोस पहलवान. सेमी फायनल तीनचा निकाल, निकाल आणि निकाल. फायनल साठी पात्र झालेली गाडी तास क्रमांक सात मधून पळाली गाडी स्वराज कलेक्शन सातारा ही गाडी या ठिकाणी फायनल साठी पात्र झाली.
काका मोरे यांच्या प्रशांत ड्रायव्हरला पाचशे रुपये ऑनलाईन.
सुटला सुटला सेमी फायनल या मैदानाचा चार सुटला आणि चार मध्ये लढत चालू झाली. कोणाची? अहो निकालच दिला नाही ना. चार पळतोय आणि चार मध्ये लढत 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 अतिशय सुंदर.
लढत नाही, निर्विवाद वर्चस्व आहे.
काका मोरे यांच्या प्रशांत ड्रायव्हर आपल्याला ऑनलाईन पाचशे रुपयाचा इनाम आहे. एक हजारचा इनाम आहे. काय म्हणताय? अहो दोनचा निकाल पेंडिंग आहे, दिलेला नाही. त्यामध्ये स्क्रीन बघणार, ड्रोन बघणार आणि मग पंच देणार. आलं का लक्षात? आता टेन्शन घेऊ नका, थांबा.
सेमी फायनल चारचा निकाल, चारचा निकाल आहे. फायनल साठी पात्र झाली गाडी तास क्रमांक पाच मधून पळाली गाडी वेताळभाऊ प्रसन्न बोलमार गराडे प्रज्वल शेठ दगडे लक्षा ग्रुप बावधान ही गाडी फायनल साठी पात्र झाली. आणि तास क्रमांक तीन मधून पळाली गाडी जय हनुमान प्रसन्न हिंद केसरी विकास ड्रायव्हर अपसिंगे ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र झाली.
सुंदर अशी गाडी पाहिली. ड्रायव्हरला यक्का आणि बादलची गाडी पात्र केल्याबद्दल पाचशे आणि समाजर खात्याने पाचशे गाड्या सुटल्या.
सुटला सेमी फायनल या मैदानाचा पाच सुटला आणि पाच मध्ये आठ गाड्या आणि आठ गाड्यांचा रणसंग्राम चालू झाला. कोण होणार फायनल साठी पात्र? काही क्षणाचा अवधी लढत चालू आहे.
लढत होणार.
हा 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 हा.
ए मागे पहा.
पळून काही उपयोग नाही.
शिस्त महत्वाची होती नाना, शिस्त महत्वाची होती. या ठिकाणी शिवज्ञा महेश बर्गे आणि शिवज्ञा ग्रुप कोरेगाव यांच्याकडून प्रशांत ड्रायव्हरला ऑनलाईन
आप्पा दळवे आसनगाव यांच्याकडून प्रशांत ड्रायव्हरसाठी ऑनलाईन पाचशेचं बक्षीस आहे.
पाचशे रुपयाचा इनाम आहे.
त्याचबरोबर आमचे सहकारी मित्र प्रसिद्ध बैलगाडी मालक आदरणीय अतुल सेठ केंद्रे कडापूर देखील या ठिकाणी समायोजन करताना पाचशेचा इनाम. ड्रायव्हरनी सुंदर अशी गाडी पळवली सोन्या आणि सरदारची, त्याबद्दल बबलू ड्रायव्हर आपल्याला पाचशेचा इनाम आहे आणि समायोजन करताना पाचशेचा इनाम आहे. आपलं मनपूर्वक धन्यवाद.
सुटला सुटला सेमी फायनल या मैदानातला.
हो चला काढा बाहेर काढा, ते बाहेर काढा, हो बाहेर काढा ते सगळे.
सहा सुटला आणि सहा मध्ये लढत चालू आहे. सहावा गुलालाचा मान कुणाच्या नसीबे आहे. अटीतटीची लढत. सेमीला सुद्धा तीन गाड्या बाद झाल्या आणि इकडे पाच गाड्यात लढत चालू. अटीतटीची लढत, शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय आणि परत एकदा बाजी मारली. निकालाचा बेताज बादशाह म्हणून ज्याची ओळख असा.
सेमीफायनल सहाचा निकाल, सहाचा निकाल आहे. फायनल साठी पात्र झालेली गाडी तास क्रमांक तीन मधून पळेल गाडी सेवागिरी प्रसन्न अक्षय राजेंद्रगिरी सातारा गुड्डे रतन म्हात्रे सागाव डोंबिवली ही गाडी फायनल साठी पात्र झाली. आणि क्वार्टर फायनल साठी पात्र झाली गाडी तास क्रमांक चार मधून पळाली गाडी ओम साईराम प्रसन्न श्री गणेशाय फ्लावर डेकोरेटर्स आरळे ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र झाली. दोन्ही बैलगाडी मालकांचं चालकांचं या ठिकाणी हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशा दोन्ही गाड्या पळाल्या, त्यामध्ये जी गाडी फायनल साठी पात्र झाली डावीला पाल एक नंबर करणाऱ्या बैलगाडी मालकाला एक हजार आहे.
ओ त्या पलीकडच्या कोपऱ्यातली जरा मागे घ्या.
सुटला सुटला सुटला.
सेमी फायनल या मैदानाचा सात सुटला आणि सात मध्ये लढत चाललेली. सुंदर असं मैदान आणि सुंदर अशा मैदानाचा सेमी सात पळतोय. कोण होणार फायनल साठी पात्र? काही क्षणाचा अवधी. लढत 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 लढत, अतिशय सुंदर.
हा कोण कुठं पळत होत आणि कुठं राहिलं.
सेमी फायनल सातचा निकाल, सेमी फायनल सातचा निकाल आहे. तास क्रमांक तीन मधून पळेल गाडी मेरुलिंग प्रसन्न दुधस्करवाडी ही गाडी फायनल साठी पात्र झाली. आणि तास क्रमांक आठ मधून पळेल गाडी जय हनुमान प्रसन्न हिंद केसरी विकास ड्रायव्हर अपसिंगे ही गाडी फायन क्वार्टर फायनल साठी पात्र झाली. विजेत्या दोन्ही बैलगाडी मालकांचं चालकांचं मनापासून हार्दिक अभिनंदन.
या ठिकाणी सुंदर अशा दोन्ही गाड्या पळाल्या. जी गाडी फायनल साठी पात्र झाली ती गाडी आहे कुमारी प्राप्ती प्रवीणदादा रोकडे मर्डेकरांचा मोठा सांबर पळाला आणि त्याच्यासोबत डावीला संदीप सेठ तोडकर कुडाळ, प्रदीप चव्हाण मरडे आणि डॉक्टर सुजित शिवणकर खर्सीकरांचा रायफल पळाला. सुंदर अशी गाडी फायनलला पात्र आणि क्वार्टर फायनलला गाडी पात्र आहे यज्ञेश नानासाहेब.
आपल्या हितासाठी सांगतोय, समोरचे प्रेक्षक जरा सुरक्षित जागेवर जा. गाड्या सुटलेले आहेत. सुटला फायनलचा फेरा सुटला आणि लढत चालू झाली. या मैदानाचा फायनलचा फेरा पळतोय. लढत
एक नंबर, छान, बेस्ट.
हा, ड्रोन वाल्यांना विनंती, आपण या ठिकाणी स्टेजवरती यायचं. ड्रोन वाले, ड्रोन वाले, कृपया आपल्याला विनंती, आपण या ठिकाणी स्टेजवरती यायचं आहे. घ्या की, देताय का लागली एक एक द्या जशी नाव. हा, पाटकळकर. ऐका की, काय काय जे बक्षीस आहे ते एक जण सगळं वर या आणि ते बक्षीस एक एक ताब्यात द्या सगळं. थांबा की, मग खाली द्या, समोर तरी द्या.
ऐका, ऐ ऐ ऐ गावाले, फोटो काढा, फोटो प्रत्येक. ऐका, पाटकळकर कोण आहे तुम्ही आणि वाईकर कोण आहेत? हा, दोघं आहेत ना बरोबर? नाहीतर परत तुम्ही विचारणार आम्हीच नव्हतो तिथं, बक्षीस दिलं कोणाला. सागर शेठ, हो सागर शेठ, त्यांचं बकर ही काय काय चालेल आहे ते बैलगाडी मालक तर विचारतात का? काय नाही विचारायचं. द्या, घ्या की लगेच घ्या, काढा फोटो. अहो किती बक्षीस आहे तिथे आलेत का? बाकीचे बक्षीस मॅट.